हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आता आहे ठाण्यात खोपटला आहे बस स्टँडला. आता इथून चाललोय मी अलिबागला. याचं कारण तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्या भावाचं लग्न आहे, खूप मजा करणार आहे, ते सुद्धा तुम्हाला व्लॉग पाहायला येतील. पण तुम्हाला ठाण्यावरून अलिबागला जर जायचं असेल तर बसेस आहेत, पाच सहा सात आठ वाजता बसेस आहेत, पण त्या शिवाई आहेत, ई बसेस आहेत, त्यामुळे त्यांचं तिकीट जास्त आहे. दोनशे सत्त्याऐंशी रुपये तिकीट आहे. तर साडेआठची सुद्धा बस आहे, साधी बस आहे, त्याच्या दीडशे किंवा एकशे साठ रुपये तिकीट असेल. पुढे मी चार्टसुद्धा देईन, ते तुम्ही शांतपणे बघा, स्क्रीनशॉट काढून ठेवा. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया या ठाणे ते अलिबाग जर्नीला. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, पनवेलला आलोय. हे बघा बस स्टँड, टायर पंक्चर झालेला आहे. नेहमीप्रमाणे आपल्या लालपरीची अवस्था तुम्हाला माहितीच आहे, तरीसुद्धा लालपरी ही लालपरी आहे. आठ वाजता सकाळी निघालो होतो, त्याच्यानंतर आता बारा वाजून गेलेले आहेत, अजून पनवेलमध्येच आहे. ठाण्याचा काहीतरी इश्यू झालेला, म्हणजे ठाणे ते तुर्भे काहीतरी ट्रेनचा इश्यू झालेला, त्यामुळे सगळी पब्लिक इकडे आली, त्यामुळे खूप गर्दी, खूप ट्रॅफिक. आता बारा नंतर घरी कधी पोहोचणार काय कळत नाही. खरंच खूप कंटाळा आलाय. माझ्या सेम म्हणजे माझ्यासोबत नेहमी असं काहीतरी होतंच, काही हरकत नाही. चला आता इथून कधी घरी पोहोचणार, त्यानंतर जेवणार वगैरे, कंटाळा आलाय. ठीक आहे, आली वाटतं, चला जाऊया. नो बस आली आपली लाल परी. चला पटापट जाऊया आणि आपापली जागा घेऊया. बॅगा ठेवलेल्या आहेत आतमध्ये. मित्रांनो, आत्ता घरी आलोय, खरंच खूप दमलोय, फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे चेंज केलेत. तिकडे आता सुरू आहे हळद वगैरे. आम्ही शेजारच्या घरी थांबलोय, मावशीचं घर तिकडे आहे, ते तुम्हाला दाखवेनच मी. सकाळी आठ वाजता निघालो होतो, आई बाबा पण सोबत होते, ते तुम्हाला दाखवता नाही आले, पण नेक्स्ट व्लॉगला तुम्हाला दाखवता येतील. सगळे कॅरेक्टर्स आहेत, खूप धमाल येणार आहे. मावशीसुद्धा आहेत, मामासुद्धा आहेत, ते सुद्धा नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सकाळी आठ वाजता, त्याच्यानंतर बारा वाजता पनवेलला आलो होतो, त्याच्यानंतर मग इकडे आलो. खरंच खूप दमलोय, जेवलो वगैरे आणि सरळ कामाला लागलो. थोडी कामं होती, अजून बरीच कामं पडलेत, करायची आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो आता.
कधी आलास?
आत्ताच आलो. तिला ओळखतच असाल, नेत्रा, कोकणातल्या सिरीजला तुम्ही बघितलं असाल, मामाची मुलगी, माझी बहीण.
हा.
नेत्रा, कसं वाटतंय? मस्त वारं सुटलाय ना?
मस्त रे.
कधी आलीस तू?
दादाची हळद आहे. मी तुमच्या अगोदर आले.
हां, चहायला म्हणजे हे लांबनं लवकर आले.
बघ तरी तुम्ही काय एवढे लेट आलात?
खायला ट्रॅफिक खूप, काय करणार. ठीक आहे, जाऊ दे, काय करणार.
तू दमलास का एवढं?
जाम दमलोय, खरंच खूप कंटाळा आलाय.
हा ना.
तर पुढच्या व्लॉगमध्ये दाखवता नाही येणार, पण तुम्हाला आताच दाखवतो मी की मी कुठे राहायचो. एक दीड वर्ष इथे राहिलेलो आहे, तुम्हाला दाखवतो.
हे बघा मित्रांनो, हे जे दरवाजा ओपन दिसतोय ना तिथे मी राहायचो. हे बघा, इकडून मी आतमध्ये आलो आणि इकडून आतमध्ये इकडे खाली जायला मावशीचं घर आहे. आणि हे इथे इकडे राहायचो, एक दीड वर्ष राहिलो मी, त्यामुळे हा पट्टा मला माहिती आहे. आणि मी प्रॉपर अलिबागला वगैरे राहत नाही, मी पेझारीला राहतो. अलिबाग माझ्यापासून पंधरा वीस किलोमीटर लांब आहे. सो मित्रांनो, असा छोटासा प्रवास होता, मला जास्त काही दाखवता नाही आला, खरंच खूप गर्दी होती. हा छोटासा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. खरंच खूप दमलोय. पटापट लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. आणि हल्दीचा व्लॉग येतोय. Bye bye.